लालबागच्या राजाचा विजय असो. तर दरवर्षी लोकांना एकच प्रश्न पडतो, लाईन कुठून सुरू होते? जर तुम्ही या वर्षी दर्शनासाठी येत असाल तर ही रील तुमच्यासाठी आहे. सगळ्यात पहिले मुखदर्शनाची लाईन, जिथून तुम्ही बाप्पांना लांबून बघू शकता. ही लाईन सुरू होते मुंबई रिजॉइस हॉटेल पासून, जे की चिंचपोकळी स्टेशन पासून फक्त पाच मिनिटांवर आहे. आणि दुसरी चरण स्पर्शची लाईन, जिथे तुम्हाला बाप्पांचे चरण स्पर्श करायला भेटतील. ही लाईन सुरू होते लोधा वेंजिया पासून, जे की करी रोड स्टेशन पासून फक्त पंधरा मिनिटांवर आहे. तर मित्रांनो, लालबागच्या राजाचे दर्शन घेण्यासाठी मी सकाळी पाच वाजता कल्याणवरून लोकलने येऊन पोहोचतो करी रोड येथे व इथून पंधरा मिनिट चालल्यावर मी सकाळी आठ वाजता चरण दर्शन घेण्यासाठी लाईनमध्ये लागतो. माझ्या आधीही लहान मुलांपासून वयस्कर लोकांपर्यंत या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने लोक लाईनमध्ये उभे होती. मंडळाने पाऊस व गरमीपासून वाचण्यासाठी योग्य ठिकाणी पंखे व रस्त्याच्या साईडून पत्र्याचे छत घातलेले आहे. तब्बल आठ तास थोडं थोडं पुढं सरकून, कधी बसून तर कधी गर्दीतून उभा राहून आम्ही आतमध्ये येतो. इथे सुद्धा लोकांनी बाकी ठिकाणांसारखा कचरा केला होता. आत आल्यावरती वेगवेगळ्या कंपन्यांनी इथे भक्तांसाठी फ्रीमध्ये खायला प्यायला ठेवलं होतं, जसं की चाय, कॉफी, मॅगी, पार्ले बिस्किट्स व लाईनमध्ये उभा राहून पाय दुखत असतील तर मसाज पण व बरंच काही भक्तांसाठी फ्रीमध्ये ठेवलं होतं. व इथे सहा तास लाईनमध्ये गोल गोल फिरून आपल्याला नऊ वाजताची आरती लाईव्ह स्क्रीनवर पाहायला मिळते. आरती झाल्यावर आपल्याला लगेच दर्शन भेटणार नव्हतं. इथून आपल्याला अजून तीन तास लागणार होते. पुढे आल्यावर बाप्पासाठी लागणारे हार, पेढे, नारळ हे सर्व असून दिवसभर लाईन मध्ये उभा राहून पायाचा पाक चुरा झाला होता. व एका बाजूला तीस मिनिटांमध्ये दर्शन करून बाहेर येणारे व्हीआयपी एंट्रीवाले व लोकांच्या ओळखीने आत दर्शनासाठी जाणारे बाहेर येताना दिसत होते. ह्यांच्या चेहऱ्यामध्ये व दिवसभर लाईन मध्ये उभा राहून इथे पोहोचलेल्यांच्या चेहऱ्यामध्ये खूप फरक होता. हे सर्व बघत आपण तब्बल सोळा तास लाईन मध्ये उभा राहून आपण लालबागच्या राजाच्या गाभाऱ्यामध्ये येऊन पोहोचतो. व इथे बाप्पांना बघितल्यावर दिवसभराचा कंटाळा, थकवा ह्या चेहऱ्याला बघून निघूनसा गेला होता. खरंच दिवसभर लाईन मध्ये उभा राहून इथे येऊन बाप्पांना जे बघण्यात जे सुख आहे ते व्हीआयपी एंट्री मध्ये नाहीये. तीस मिनिटाच्या दर्शनामध्ये बाप्पांची मूर्ती दिसते, पण दिवसभर लाईन मध्ये उभा राहून इथे आल्यावरती बाप्पांवरची भक्ती दिसते. इथे दोन सेकंदामध्ये दर्शन घेऊन बाहेर आल्यावरती आपण बल्लाळेश्वर गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन येतो चिंतामणीच्या गेटपाशी. इथे सुद्धा दोन तास लाईन मध्ये थांबून आपण चिंतामणी गणपती बाप्पाचे चरण दर्शन करतो व इथून बाहेर आल्यावर आपण लालबागच्या एंट्री गेट पाशी येऊन पोहोचतो. या वर्षीचे डेकोरेशन तिरुअनंतपुरम सारखे बनवले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही रील आवडली असेल तर लाईक करून तुमच्या bappa प्रेमी मित्राला नक्की शेअर करा.